श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण घरातील जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा बांगड्यांचा सेट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, त्यासाठी मी हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत व हे कुंदन घेतलेले आहेत आणि लाल कलरचे खडे घेतलेले आहेत. हे पहा, याचाच वापर करून आपण खूप छान अशी आज बांगडीचा सेट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण एकमेकींना चार बांगड्या चिटकवून घ्यायच्या आहेत व दोन बांगड्या एकमेकींना वेगळ्या चिटकवून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे अशा आपण या बांगड्या एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत. फेविकॉलचा वापर आपण जास्त करायचा आहे. फेविकॉल सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही आहे, ट्रान्सपरंट आहे हा, त्यामुळे आपण फेविकॉलचा वापर हा जास्तच करायचा आहे. हे पहा, हे अशी व्यवस्थित मी फेविकॉल सर्व बाजूनी चिटकवून घेतलेला आहे. आपण आता या दोन बांगड्यासुद्धा एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर असा हा बांगडीचा सेट आज मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, या अशा बांगड्या आपण एकमेकींना चिटकवून ठेवलेल्या आहेत. या सुकेस्तोपर्यंत आपण येथे हा जो सिल्क थ्रेड आहे याचे तीस वेढे घ्यायचे आहेत. असे आपण चार वेळा तीस तीस वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या बांगडीला बरोबर तो धागा पुरून जातो. हे पहा, हे असे तीस वेढे घ्यायचे व त्यानंतरनं आपण ते धागे कट करायचे. तीस वेढे आपले घेऊन झाल्यानंतरनं ते आपण कट करून घ्यायचे व त्याच्या टोकाला फेविकॉल चिटकवायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण हा धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस आपल्या बांगडीचा धाग्याचा गुंता होत नाही, व्यवस्थित अशी आपल्या बांगडीची फिनिशिंग येते. हे पहा, हे असं आपण धाग्याच्या टोकाला फेविकॉल चिटकवून घ्यायचा व आता बांगडीला आपण फेविकॉल लावून घ्यायचा. या एकमेकींना चार चिटकवलेल्या बांगड्या आहेत, याला आपण फेविकॉल लावून घेतलेला आहे व हा धागा व्यवस्थित असा गोलवेड्यावरती याला गुंडाळून घ्यायचा आहे. हे पहा, हे असं एकसारखं गुंडाळून घ्यायचं म्हणजे त्याची फिनिशिंग ही खूप छान दिसते. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा बांगड्यांचे प्रकार दाखवलेले आहेत, खूप छान छान अशा डिझाईन करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, संपूर्ण बांगडीला आपला धागा गुंडाळून झालेला आहे. आपण आता फेविकॉल येथे लावून याला डिझाईन करणार आहोत. आपण मध्ये लाल फुलांची डिझाईन करायची आहे व साईडला जे कुंदन आहेत पांढरे ते चिटकवणार आहोत. फेविकॉल आपण जास्त घेतलेला आहे, फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, तो सुकल्यानंतर दिसत नाही, त्यामुळे फेविकॉलचा वापर आपण जास्तच करायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला खूप छान असा बांगडीचा सेट तयार करून दाखवणार आहे.
हे पहा, हे असे आपण फुलाचा आकार याला द्यायचा आहे. मध्ये एक कुंदन चिटकवायचं आहे व त्याच्या गोलवेड्यावरती कडेने लाल कुंदन सर्व चिटकवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे येथे दुसऱ्या कलरचे कुंदन असतील ते तुम्ही येथे चिटकवले खडे तरी चालणार आहे व धागाही तुम्ही दुसरा घेतला बांगडीचा तरी चालणार आहे. मी येथे निळ्या कलरचा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार धागा वापरू शकता. तुमच्या साडीला ड्रेसला जो धागा मॅचिंग असेल तो तुम्ही येथे वापरू शकता. हे पहा, मी हा धागा घेतलेला आहे निळ्या कलरचा आणि आता आपण हे जे पांढरे कुंदन आहेत ते तीन येथे चिटकवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा गोट बांगडीचा सेट तयार करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, हे असे आपण येथे खडे हे चिटकवून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण याच्या पुढच्या साईडला बरोबर हीच डिझाईन तयार करून घ्यायची आहे. खूप छान अशी डिझाईन मी इथे तुम्हाला आज तयार करून दाखवत आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती मी खूप उपयोगी असे व्हिडिओ दाखवलेले आहेत. टाकाऊतून टिकाऊ बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण येथे डिझाईन तयार करत आहोत. खूप सोपी अशी डिझाईन. याच पद्धतीने आपण ज्या दोन बांगड्या एकमेकींना चिटकवून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपण येथे त्याची डिझाईन तयार करून घेणार आहोत. त्याच्यावरतीही आपण एक एक लाल खडा चिटकवून घेणार आहोत. हे पहा, हे अशी आपली दोन बाजूला बरोबर डिझाईन झालेली आहे. आता आपण याच्या मधोमध लाल खड्यांचे जे फूल आहे ते तयार करून घेणार आहोत. असेच फूल अजून एकदा आपण तयार करायचे आहे. हे पहा, कमी वेळामध्ये खूप छान असा बांगडीचा सेट आपण घरच्या घरी तयार करत आहोत. हे पहा, हे असे आपण इथे कुंदन म्हणजेच हे खडे जे आहेत लाल ते इथे चिटकवून घेत आहोत. असंच आपण याच्या पुढच्या बाजूला सुद्धा फूल तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी ही बांगडी आज आपली तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा बांगडीच्या सेटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, ही अशी आपली बांगडी आज तयार झालेली आहे, खूप सुंदर अशी.
हे पहा, हे असे आपण सुकल्यानंतरनं असा आपला हा बांगडीचा सेट दिसत आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर असा हा बांगडीचा सेट आज आपण तयार केलेला आहे. याचा सविस्तर व्हिडिओ दिलेला आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.